सांगली शहरात सुरू असणाऱ्या विकास कामावर कंत्राटदारास हत्याराचा धाक दाखवत कुख्यात गुंड बाळू भोकरे यानं 5 लाखांची खंडणी मागितल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. यावेळी त्या कंत्राटदारास गुंडानं जीवे मारण्याची धमकी दिल्याचं समोर आलंय. या प्रकरणी कुख्यात गुंड महेंद्र उर्फ बाळू वसंत भोकरे याच्यासह अनोळखी दोघांवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून या प्रकरणी गुंड बाळू भोकरे याला अटक करण्यात आली आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण विभागानं ही कारवाई केली आहे. या प्रकरणी कंत्राटदार अजय सदाशिव लोखंडे, वयवर्ष 32, राहणार गणेशनगर, 8वी गल्ली, सांगली यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की अजय लोखंडे हे कंत्राटदार आहेत. रोटरी हॉल इथं मॉर्निंग वॉक ट्रॅकचं काम करण्याचं कंत्राट त्यांना देण्यात आलंय. त्या ठिकाणी त्यांचं काम सुरू आहे. सुमारास गुंड भोकरे साथीदारासह तिथं आला. लोखंडे यांचं काम रामलखन पासवान यांच्याकडे पाहून आरडाओरडी केली. हे कोणाचं आहे, इथं कोणी काम करायचं नाही असं म्हणत कामगार पासवान यांच्या अंगावर धावून गेले. दरम्यान कंत्राटदार लोखंडे हे मध्यस्थी करण्यासाठी गेले. त्यावेळी गुंड बाळू भोकरे यानं हत्यारानं दमबाजी करत काम बंद करण्यास सांगितले. काम बंद केलं नाही तर जेसीबी आणि ट्रॅक्टर फोडून टाकण्याची धमकीही दिली. काम सुरू करण्यासाठी 5 लाखांची खंडणी द्यावी लागेल, अन्यथा काम सुरू केल्यास जीवे मारीन अशी धमकी गुंड भोकरे यानं दिली आहे. त्यानंतर कंत्राटदार लोखंडे यांनी हा प्रकार शहर पोलीस ठाण्यात सांगितला. त्यानंतर रात्री उशिरा गुंड भोकरेसह तिघांवर खंडणीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुंड बाळू भोकरे याला अटक करण्यात आली आहे. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण विभागानं ही कारवाई केली आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार अधिक तपास करत आहेत. दरम्यान गुंड बाळू भोकरे याच्यावर खुनी हल्ला, आर्म ॲक्ट यासह गंभीर गुन्हे दाखल आहेत.